आमच्याकडे पावसाला सुरुवात झाली की रानभाज्या मिळायलाही सुरुवात होते. पावसाच्या दिवसात आमच्याकडे फागलं, ज्याला करटुलं म्हणतात, पेव्याची भाजी, एकपानाची भाजी, घोट्याचे वेल, अळंबी आणि त्याचबरोबर टाळकाळा म्हणजे टाकळा अशा भाज्या मिळतात. आज मी टाकळ्याची भाजी काढायला रानात आले. द्राक्षांच्या घोसाप्रमाणे ही रानातली फळं सुद्धा किती सुंदर दिसतात ना. आमच्या मालवणी भाषेत टाकळ्याला टाळकाळा असं म्हणतात. टाळकाळ्याची भाजी करताना तुवरीकडचा कोवळा पालाच घेतला जातो. टाकळा तोडता तोडता अचानक पाऊस आला आणि मला रेनकोट बाहेर काढावा लागला. एका वेळेला होईल इतकी टाळकाळ्याची भाजी घेऊन मी घरी आले. पावसाच्या दिवसात रान किती सुंदर गोष्टींनी भरून जातं ना. घरी आल्यावर मी टाकळ्याची भाजी स्वच्छ धुवून घेतली. या भाजीवर सहसा किडे नसतात, परंतु एकदा खात्री करून घेतलेली बरी. टाकळ्याची भाजी चवीला हलकीशी कडवट असते, परंतु ही भाजी औषधी असल्याने प्रत्येकाने वर्षातून एकदा तरी ही भाजी नक्की खावी. आमच्याकडे अशी मोठी विळी आहे, त्यावर मी ही भाजी बारीक चिरली. ही भाजी चवीला हलकीशी कडवट असली तरी औषधी असल्याने प्रत्येकाने टाकळ्याची भाजी वर्षातून एकदा तरी नक्की खावी. टाकळ्याच्या भाजीत आम्ही तूरडाळ घालतो. ही तूरडाळ मी आधीच भिजवून ठेवली होती. डाळ स्वच्छ धुवून मी कढईत घातली. ती खाली लागू नये म्हणून त्यात थोडंसं पाणी घातलं आणि त्यावर चिरलेला टाकळा घातला. बरीच लोकं तेलात कांदा टाकून, मिरची टाकून त्यावरती ही भाजी परततात, परंतु आमची पद्धत थोडीशी उलटी आहे. आम्ही आधी भाजी शिजवून घेतो आणि शिजवलेल्या भाजीला कांद्याची फोडणी देतो, जेणेकरून फोडणीचा वास शेवटपर्यंत राहतो. आता या भाजीत मी हिरव्या मिरच्या घातल्या. तुमच्या आवडीनुसार कमी तिखट जितक्या तुम्हाला हव्या असतील तितक्या मिरच्या तुम्ही घालू शकता. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि ही भाजी थोडीशी कडवट म्हणजे आमच्या मालवणी भाषेत आडोक असल्याने यात आम्ही थोडंसं गूळ घालतो, जेणेकरून त्याचा आडूकपणा मोडला जातो. या भाजीवर झाकण ठेवून आता मी याला मस्तपैकी शिजवून घेणार आहे. भाजी छानपैकी शिजली. ही जायफळ आहेत जी तुम्हाला वर दिसत आहेत. सध्या जायफळांचा सीझन आहे आणि ऊन पडत नसल्याने आम्हाला अशी आळणावर जी वेळणी ठेवतो त्या वेळण्यांवर ठेवून जायफळ सुकवावी लागतात. भाजी शिजली आणि आतमधलं पाणीसुद्धा आटून गेलंय. आता यात मी थोडंसं खोबरं घालते. आमच्या मालवणी जेवणात खोबरं हे अनिवार्य आहे आणि त्याशिवाय आम्हाला जेवणात मजाही येत नाही. या भाजीत मी थोडंसं खोबरं घातलं आणि हिला आता परतून घेते आणि त्यानंतर मी या भाजीला कांद्याची फोडणी देणार आहे.
कढईत थोडंसं तेल तापवून मी त्यात बारीक चिरलेला कांदा घातला. तुम्ही या कांद्यासोबत मिरची घालू शकता किंवा मी जशी आधी घातली त्याप्रमाणे आधीही मिरची भाजीत घालून उकडून घेऊ शकता. कांदा जरासा परतला की आपली शिजलेली भाजी या कांद्यावर घालायची आणि ही भाजीसुद्धा व्यवस्थित तेलात परतून घ्यायची. कांद्यासोबत तेलात ही भाजी 2 मिनिटं परतल्यावर गॅस बंद करून ही भाजी झाकून ठेवायची. सीझन वाईज मिळणाऱ्या रानभाज्या नक्की खाव्यात, कारण यावर कुठल्याही प्रकारची केमिकल फवारणी केलेली नसते आणि ह्या भाज्या औषधीसुद्धा असतात. जय महाराष्ट्र.